भोकरदन तालुक्यातील कोपर्डा येथे श्री संत बलदेवदास महाराज यांच्या 86व्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात हबप पुरुषोत्तम महाराज पाटील चिखली यांच्या वतीने काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी भोकरदनसह जालना जिल्ह्यातील भाविकांनी मोठ्या संख्येने यावेळी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला आहे.
गर्भात वागवावं, तळहाताच्या फोडासारखं जपावं. आणि त्या लेकराला जर एखाद्या मायमाऊलीने दोन पप्या घेतल्या, मांडीवर बसवलं आणि गुलाबजाम खाऊ घातले, खरं सांगा, आता लेकराचं पोट भरल्यावर आईला जेवायची गरज राहिली का हो? कळतंय का मी काय म्हणतो ते तुम्हाला? जसं लेकरू जेवल्यानंतर आई तृप्त होती, हा जसा व्यवहार आहे, तसं साधूचा उत्सव केल्यानंतर देव खुश होतो, हा परमार्थ आहे. म्हणून आपल्या सर्व मंडळीला द्यावे तेवढे धन्यवाद की बैरागी बाबाच्या कृपेमुळे एवढा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. काल्याचं कीर्तन म्हणजे हे तसं पगारीचं कीर्तन आहे महाराज. 7 दिवस ज्या ज्या व्यक्तीने जशी जशी सेवा केली असेल, कोणी कीर्तनकाराचं यजमानपद घेतलं असेल, कोणी पंगत घातली असेल, कोणी गायकाचं यजमानपद घेतलं असेल, कोणी टाळ वाजवलाय, कोणी पखवाज वाजवलाय, कोणी वीणा वाजवला, कोणी इथं झाडून घेतलं, प्रत्येक व्यक्तीला आज जगाचा मालक काय देणार आहे? दान देणार आहे. बसणारे मंडळी, कीर्तनकाराचं यजमानपद घेणाऱ्याला तेवढंच पुण्य आणि कीर्तन ऐकणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य, पंगत घालणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य आणि पंगत वाढणाऱ्याला सुद्धा तेवढंच पुण्य, कीर्तनकाराला सुद्धा तेवढंच पुण्य आणि चोपदाराला सुद्धा तेवढंच पुण्य. चोपदाराला जेवढं तेवढंच गायकाला आणि तेवढंच वादकाला. एक माणूस म्हणे, महाराज सर्वांना जर समान पुण्य आहे, तर मग एवढ्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात एक नंबरचा भाग्यवान पुण्यवान कोण आहे? सांगू तुम्हाला, एवढा सोन्यासारखा कार्यक्रम चाललाय, या कार्यक्रमामध्ये काड्या करणारा सगळ्यात मोठा भाग्यवान. जशी जशी सेवा केलेली आहे, आज माझा जगाचा मालक. त्याचं कीर्तन म्हणल्यानंतर कीर्तनकारांना बाकीच्या गप्पा मारण्यापेक्षा चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, हे तसे चरित्र केले नारायणे रांगता बोधने राखीत आहे का? हे बघा, भगवंताच्या अवताराचा इतिहास भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये सांगतात, अर्जुन ऐक, धर्म संस्थापनार्थाय संभवामी धर्म की हानी अभिमानी. राम सिया राम सिया राम जय जय राम. तब तब धरी प्रभु विविध शरीरा हो.
तुकाराम महाराज की जय. बलदेवदास महाराज की जय.
जय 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 ठोपाय रखुमाई.
सांडा घाटे या शब्दाचा अर्थ काय आहे? अंतकरणातले विकार नष्ट केल्याशिवाय, अंतकरणातला जातीवाद नष्ट केल्याशिवाय. पाणी आणायला गेल्या माया हो, तर रिकामा हंडा घेऊन जाता का भरलेला? हा, रिकामा. रिकामा हंडा जर हापशाखाली लावला, हापसा जर हापसला तर हंडा भरल. पण काही काही माय मावल्या दीडशे आहे ना असतात, पण हंडा भरत नाही. याचं कारण त्या माय माऊलीने हंडा पालथा, आपण त्याला उबडा म्हणू किंवा पालथा म्हणू, बरोबर आहे का नाही? असे पहा, अंतकरणातला जातीवाद नष्ट करण्यासाठी सप्ताह अंतकरणात करत असेल, सप्त्यात येऊन जर राजकारण करत असेल, सप्त्यात येऊन जर जातीवाद करत असेल, तर मला तरी असं वाटतं जगाचा मालक तुमच्या जीवनातले कोणतेच संकट दूर करणार नाही. हे बघा, सर्व काला काला म्हणजे अर्थ तरी काय? सर्वांनी एकत्रित येऊन, लक्ष देऊन कीर्तन ऐका, सर्वांनी एकत्रित येऊन भगवंताचं भजन करणं हा जीवनातला सगळ्यात मोठा काला आहे गड्यांनो, आणि तो आपण सर्वांनी केला पाहिजे. अंतकरणातले मत्सर द्या सोडून, आणि इथं आल्यानंतर सर्वांनी एकोप्यानं राहिलं पाहिजे, इथं आल्यानंतर सर्वांनी एकत्रित राहिलं पाहिजे, इथं आल्यानंतर द्वेष नको. लोक इथं येऊन सुद्धा राजकारण करतात महाराज, लोक इथं येऊन सुद्धा भांडणं करतात. एका <coughs> सुभाषितकारांनी सांगितलंय, अन्नक्षेत्रे कृतम विनश्यती, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेप भवती. अनेक ठिकाणी केलेलं पाप तीर्थाच्या ठिकाणी धुवून जाईल, पण तीर्थाच्या ठिकाणी केलेलं पाप कुठं धुणार आहे? म्हणून गावात केलेलं काम, गावात केलेलं पाप बैरागी बाबाच्या मंदिरात धुवून जाईल, पण इथं केलेलं पाप तुम्हाला कुठंच धुता येणार नाही. म्हणून तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे. असं जर केलं तर निश्चित तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. भगवंताने अनेक प्रकारच्या खोड्या केलेल्या आहे, आपल्याला खोड्याचं वर्णन करायचं, लक्ष देऊन ऐका. जगाच्या मालकानं खोड्या सुरू केल्या, गवळणी विचार करू लागल्या. पहाती गवळणी तवती पालती दुधाने, म्हणती नंदाची या पोरे आजी चोरी केली खरे. आतापर्यंत तर कधी गोकुळामध्ये चोऱ्या झाल्या नाही, पण या नंद बाबाला मुलगा झाला तेव्हापासून चोऱ्या सुरू झाल्या. सगळ्या गवळणी एकत्रित झाल्या आणि यशोदेकडे गेल्या. यशोदे, ए यशोदे, तुझ्या पोराला समजून सांग, सायंकाळी आमच्या
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
तुका म्हणे सांडा गाठे तेने नका भरू पोटे, आजी देतो पोट भरी, कोणे म्हणाल तो वरी. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. फक्त जाता जाता मला तरुणांना एक विनंती करायची, पोरांनो, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा, प्रत्येकाने एकत्रित या. आज काय झालं या तरुणांना काही कळत नाहीये महाराज. सगळ्यात मोठं संकट जर कोणावर असेल तर आपल्या लोकांवर आहे, आपल्या समाजावर आहे. तरुण पोरांनो, तुमच्या सोबत राहणारा मुस्लिम समाज कधीतरी त्यांचा आदर्श घ्या. अरे मुस्लिम समाज दिवसातून 4 वेळेस नॉनव्हेज खात असेल, पण त्यांची पिण्याची टक्केवारी जर या महाराष्ट्रात आणि या देशात पाहिली तर 2% सुद्धा नाहीये महाराज. लक्ष देऊन ऐका पोरांनो, नुसतं सप्ताह करणं आणि लय महाराज लोक गोळा करणं, हे मस्त चुरून चपातीन भाजीन वरण खाणं याला सप्ताह म्हणत नाहीये. एक सप्ताह झाल्यानंतर कमीत कमी 100 पोरांनी तरी माळी घातल्या पाहिजेत महाराज. एक सप्ताह झाल्यानंतर कमीत कमी 50 पोरांनी तरी दारू सोडली पाहिजेत. काय झालं काही कळत नाही. कहा गए थे तो कहा नहीं और क्या लाया तो कुछ नाहीये. तुमच्या सोबत राहणारा मुस्लिम समाज, त्यांची पिण्याची टक्केवारी देशात 2% आणि आपल्या पिण्याच्या टक्केवारीचा जर विचार करायला गेलो महाराज तर 85%च्या पुढे चाललोय आपण. आपल्या लग्नात फक्त वरमाई नवरी पेल नसती. मला चांगलं माहितीये, माझं मामकुळ आहे इकडं, मी आलेलो आहे महाराज. मी तर सांगितलं ना, या परिसराला देशी पुरस्कार द्यायला पाहिजेत महाराज. इतके बेवडे लोक आहे महाराज, काय झालंय काही कळत नाही लोकांना. लोक डिप्रेशन. मी काल त्या किशोरला कीर्तन केलं, तिथल्या लोकांनी मला सांगितलं, म्हणे महाराज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आत्महत्या जर झाल्या असेल तर आमच्या गावात झाल्या, त्या बी व्यसनाधीन मुलांच्या झाल्या. तरुण पोरांनो, माझी विनंती गड्यांनो, अरे गंगेच्या काठी तुम्ही सर्व मंडळी आहे, अख्खा महाराष्ट्र पाणी पाणी करून जरी मेला तरी तुमचं पाणी आटणार नाहीये. पूर्णेच्या काठी तुम्ही जन्माला आलेला आहात. सर्व मंडळीने शेती उद्योग काहीतरी धंदे सुरू करा. कधीतरी पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांकडे जा, त्यांच्या बांधावर फॉर्च्युनर घेऊन जातात. शेतकऱ्याचा बंगला 2-2 4-4 कोटीचा आहे. म्हणजे तुम्ही म्हणसाल महाराज त्यांचं आपलं असं, हा, ते प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करतात.
अधिकार फुला
लोकाधिक उणे तुम्ही वारे दोही कडे मुख.
कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश काला वाटू एकामेका.
समोर इकडं. इकडे सर. सेट इकडे. भगवानराव, भगवानराव या इकडे. बाबा ते चेअरमन इकडे या. बरं. सुभाष पाटील सरपंच, पत्रकार जोगदंडे समोर या. पहिली पंगत बसून घेऊ. वाटल्यास माता भगिनीला विनंती आहे, आपल्याला पंक्तीत बसणं आहे तरी थोडा चटाया काढूस तर बाजूला व्हा.
योगेश, नवतरुण मित्र मंडळासाठी एक महत्वाची सूचना आहे.
त्यांच्या वतीनं सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचा आहे ज्ञानेश्वर पाटील शिंदे यांना.
आता एवढा तेवढा चालू नका करू.
आणि आपल्या जवळ पोळ्या असेल तर साहित्य बदलू नका त्या.
शालिकराव पाटील पाबळे, शालिकराव नारायण सांडू ढोले यांच्या तर्फे 4 साखरेचे कट्टे बलदेवदास संस्थानास दान करण्यात आलेले आहे. मी नारायण ढोले यांना विनंती करतो की आपण संस्थांच्या वतीनं सत्कार स्वीकारा. संतोष ज्ञानेश्वर पाबळे ज्यांचा नामोल्लेख मी करतो त्यांनी कृपया
मोठं भारी आहे.
अण्णा लक्ष्मण पाटील मोरे नांजा यांना विनंती आहे की आपण राम भगवान सोनूने मलकापूर यांना शिवाजी आबळा गिरणारे यायचा आहे. शिवाजी आबळा गिरणारे, भगवान बापू पाबळे, वेदांत दादाराव साने या मान्यवरांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे. साने यांना विनंती आहे की आपण.